नमस्कार मित्रांनो, Tech With Rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनल सुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, भाजपा सरकारच्या काळात दोन हजार एकोणावीस मध्ये राबविण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान कर्जमाफी योजनेमधून पात्र असून सुद्धा तांत्रिक कारणामुळे वंचित राहिलेल्या जवळपास सहा लाख शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ देण्यासंदर्भात महाराष्ट्र शासन आणि महा आय टीचे उच्चस्तरीय अधिकारी यांची लवकरच या आठवड्यात बैठक आयोजित करण्यात येणार आहे. मित्रांनो, दोन हजार एकोणावीस मधील कर्जमाफीचा डाटा महा ऑनलाईनकडूनच पुनर्स्थापित होत नसल्यामुळे जवळपास तेव्हाच्या सहा लाख पात्र शेतकऱ्यांना कर्जमाफीपासून वंचित राहावे लागले होते. मित्रांनो, तत्कालीन भाजपा शिवसेना सरकारच्या कालावधीत राबविण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेतील उर्वरित सहा लाखावर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा डाटा महा आय टीला मिळविता आलेला नाही, तसे महा आय टीकडून शासनाला कळविण्यात आलेले होते. त्यानंतर मागच्या अधिवेशनात सभागृहात आत्ताचे मुख्यमंत्री श्री एकनाथराव शिंदे यांनी सहकार विभागाने याबाबत मार्ग काढण्याची विनंती केली होती. मित्रांनो, याबाबतच आता मुख्यमंत्री कार्यालयाने काहीही करून मार्ग काढण्याचे आदेश दिलेले आहे. मित्रांनो, भाजपा सरकारनंतर राज्यात महाविकास आघाडी सरकार आल्यानंतर राज्यामध्ये महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना राबविली होती. मात्र पहिल्या योजनेत पात्र ठरलेल्या मात्र प्रत्यक्ष कर्जमाफीचा लाभ न झालेल्या शेतकऱ्यांचे नाव दुसऱ्या कर्जमाफी योजनेत सुद्धा आलेले नव्हते. त्यामुळे कर्जमाफी न मिळालेल्या शेतकऱ्यांना सरकारच्या तांत्रिक चुकीचा फटका बसला. परिणामी असे जवळपास सहा लाख शेतकरी दोन्ही कर्जमाफी योजनेतून पात्र असताना सुद्धा लाभापासून वंचित राहिले. मित्रांनो, आधीच्या सरकारच्या कर्जमाफी योजनेकरिताचे महा ऑनलाईन बंद करून दुसऱ्या कर्जमाफी योजनेकरिता महा I T सुरू करण्यात आले. त्यामुळे महा ऑनलाईनचा डेटा आपण पुनर्स्थापित करू शकलो नाही असे पत्र I T विभागाच्या प्रधान सचिवांनी सहकार विभागाला दिले होते. मित्रांनो, आता शासनाकडून डाटा पुनर्स्थापित करून लाभापासून वंचित राहिलेल्या जवळपास सहा लाख शेतकऱ्यांना लाभ देण्यासंदर्भात हालचालींना वेग आलेला आहे. मित्रांनो, यामध्ये महत्त्वाचं म्हणजे निवडणुका या समोर आलेल्या आहे आणि निवडणुकामधील फायदा सुद्धा शासनाला समोर दिसत आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, तसेच इतरांकरता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसंच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटू लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.